संपूर्ण भारतात आणि नेपाळ, बांगलादेशातही शिवरात्री साजरी होते. प्रत्येक चंद्रमासातील चौदावा दिवस किंवा अमावस्येच्या आधीचा दिवस शिवरात्री म्हणून ओळखला जातो. मात्र वर्षभरात येणाऱ्या सर्व बारा शिवरात्रींपैकी फाल्गुन मासात येणाऱ्या महाशिवरात्रीचे विशेष आध्यात्मिक महत्त्व आहे. समुद्र मंथनातून निघालेले हलाहल याच दिवशी शिवशंकरांनी प्राशन केले होते आणि जगाला विनाशापासून वाचवले. हे ऋण फेडण्याचा दिवस म्हणजे महाशिवरात्री असे मानले जाते. तर दुसऱ्या कथेनुसार या दिवशी शिव आणि पार्वतीचा विवाह झाला होता. या दिवशी शिवशंकराच्या पिंडीवर अभिषेक केला जातो. त्याला बेलपत्र, पांढरी फुले, धोत्रा, आंबा यांची पत्री आणि भस्म अर्पण केले जाते. काही ठिकाणी गंगाजलाचाही अभिषेक केला जातो. संपूर्ण भारताला भगवान शंकराने व्यापून टाकले आहे. संपूर्ण भारतात शंकराची जेवढी मंदिरे आहेत तेवढी इतर कोणत्याही देवी देवतांची आढळणार नाही. संपूर्ण देशात महादेवाची पूजा मोठ्या प्रमाणात होते. महाशिवरात्री हा सगळ्यात महत्त्वाचा दिवस. धार्मिक ग्रंथात भगवान शंकराचा उल्लेख कालों का काल, देवों का देव म्हणजेच महादेव असा आढळतो. शिवशंकर एक असूनही नटराज, पशुपती, हरिहर, मृत्युंजय, अर्धनारी नटेश्वर, महाकाल, भोलेनाथ, विश्वनाथ, ओंकार, बटुक, क्षेत्रपाल अशी त्याची अनेक रूपे आहेत. भगवान शंकर संतापी असले तरी ते भक्तांवर पटकन प्रसन्न होतात असे मानले जाते. त्यांच्या भक्तांची संख्या अलोट आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे देखील शिवभक्तच होते. त्यांच्या नावातही शिव आहे. त्यांनी हिंदवी स्वराज्याची शपथ रायरेश्वरासमोर म्हणजेच शंकरासमोर घेतली होती. हा इतिहास आहे. महाराष्ट्रातील ज्योतिर्लिंगांची माहिती बघितली तर शिवाजी महाराज, राजाराम महाराज, बाळाजी विश्वनाथ पेशवे, मल्हारराव होळकर, अहिल्याबाई होळकर हे शिवभक्तच होते. त्यांनी त्या मंदिरांचा जीर्णोद्धार केला किंवा सुशोभीकरण केलेले आढळते. शिवलिंग किंवा शिवाचे मंदिर नाही असे एकही गाव भारतात सापडणार नाही. त्या अर्थाने शंकर हे आपले राष्ट्रीय एकता आणि अखंडतेचे प्रतीक आहे. भारताचा सारा अवकाश शंकराने व्यापला आहे. भगवान शंकर हे भारताला ऐक्यात बांधणारे सूत्र आहे. हे सूत्र सनातन काळापासून आहे आणि आजही तितकेच प्रभावी आहे. शहर, खेडेगाव, जंगल, नदी नाले, समुद्र, डोंगर आणि पर्वत अशा सर्व ठिकाणी महादेवाचे अस्तित्व दिसून येते.
भगवान शंकराला कोणताही भेद मान्य नाही. भाषा, जात, परंपरा आणि भौगोलिक भेदांपलीकडे जाऊन भगवान शंकर हे ऐक्याचे अत्यंत बळकट प्रतीक झाले आहेत. सांस्कृतिक भारताचे समृद्ध प्रतीक म्हणून भगवान शंकराचे महत्त्व आहे. शंकराला अर्धनारी नटेश्वर म्हटले आहे. भगवान शंकरात अर्धी नारी म्हणजेच शक्तीचा वास आहे आणि अर्धा पुरुष म्हणजे शिवाचा वास आहे. स्त्री आणि पुरुष दोन्हीही समान आहेत. त्या एका नाण्याच्या दोन बाजू आहेत आणि परस्परांशिवाय त्यांना पूर्णत्व मिळू शकत नाही. असा संकेत परमेश्वराने भगवान शंकराच्या या रूपातून दिला आहे. भारतभर पसरलेली बारा ज्योतिर्लिंग भारतीय एकात्मतेचे दर्शन घडवतात. आद्य शंकराचार्यांनी स्थापन केलेली ही ज्योतिर्लिंग स्थाने हिमालयापासून दक्षिणेतील समुद्रापर्यंत आहेत. आद्य शंकराचार्य स्वतः केरळामध्ये जन्माला आले होते. हिंदू धर्मामध्ये नवचैतन्य निर्माण करण्यामध्ये त्यांचा अत्यंत मोलाचा वाटा आहे. बारा ज्योतिर्लिंगांमधील पाच ज्योतिर्लिंगे महाराष्ट्रात आहेत. घृष्णेश्वर, भीमाशंकर, औंढ्या नागनाथ, परळी वैद्यनाथ आणि त्र्यंबकेश्वर ही ती पाच ज्योतिर्लिंगे होत. भारताला भावनिक पातळीवर एक ठेवण्यासाठी भगवान शंकराचे फार मोठे योगदान आहे. महाराष्ट्रातील अठरा पगड जातींमधील अनेक कुटुंबांचे कुलदैवत भगवान शंकर आहेत. याशिवाय भगवान शंकर अनेक रूपात जनमानसात विराजमान आहेत.